Hello everyone, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत गाजरचा हलवा कसा करायचा. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर सर्वात आधी मी इथे गाजर घेतलेला, गाजर चांगला धुवून त्याची साल काढून खिसून घेतलेला आहे. मी इथे 1 किलो गाजर घेतला आहे खिसलेलं. नंतर एक कढई घ्यायची आपल्याला, कढई चांगली गरम करायची आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. आता हे तूप आपल्याला चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि त्यामध्ये यानंतर बारीक चिरलेलं काजू बदाम आणि चारोळी घालायची. दोन्ही सर्व आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि बाजूला काढून घ्यायचं आहे. नंतर त्याच कढईमध्ये किसलेलं जे गाजर आहे ते आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. आता गाजर यामध्ये घातल्यानंतर आपल्याला हे 10 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. तर गाजर चांगलं परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये 1 कप दूध घालायचं आहे. आता हे दूध आपल्याला गाजरमध्ये चांगलं द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला सारखं मिक्स करावं लागणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर ह्यावर आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण झाकून ठेवायचं आहे. आता 3-4 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता दूध सगळं आटलं गेलंय गाजरमध्ये. आता परत एकदा चांगलं हलवायचं आणि ह्यामध्ये साखर घालायची. तर मी इथे पाव किलो साखर वापरली आहे. आता सर्व मिक्स करायचं. हळूहळू साखरेला पाणी सुटायला चालू होईल. तुम्ही बघू शकता आता साखरेला गरम झाल्यामुळे पाणी सुटायला चालू झालंय. गॅस मध्यम आचेवरच आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, गॅस फास्ट ठेवायचा नाहीये. आता हे पाणीही हळूहळू आटत जाईल. तर हे आपल्याला 3 मिनिटं चांगलं शिजवून द्यायचंय. तुम्ही बघू शकता साखरेचं पाणी थोडंसं कमी झालंय, शोषून घेतलंय सर्व. नंतर ह्यामध्ये 200 ग्राम फिका खवा घालायचा आहे. तर फिका खव्याची रेसिपी माझ्या चॅनलमध्ये ऑलरेडी आहे, तो घरच्या घरी कसा बनवायचा ते तुम्ही जाऊन बघू शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही ॲड करेल. तर हाही चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. खवा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातला तरी चालेल. पण खवा घातल्यावर टेस्ट जरा गाजरच्या हलव्याला जास्त चांगली येते, म्हणून मी सजेस्ट करेल की खवा घालाच.
तर सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण जे भाजून घेतलेले काजू बदाम आणि चारोळी होती ती घालायची आहे, तीही मिक्स करायची आहे चांगली. आणि सर्वात शेवटी आपल्याला ह्यामध्ये वेलचीची जी पावडर असते ती घालायची. मी ते अर्धा टीस्पून वेलची पावडर घातली आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा रेडी आहे. तुम्हीही घरी नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.